Makarand sir, मला एक गोष्ट नमूद करायची आहे. सिनेमाचं पोस्टर पाहिलं, जुन्या पोस्टरमध्ये जसे तुम्ही दिसत होतात तसेच आताही दिसताय. वय वाढलंय की कमी झालंय, काय झालंय?
<laughs> अ, वय वाढलंय खरं तर, अ, पण अ, याची अ, म- स- म्हणजे मी ज जसा आहे तसा दिसतो याचं श्रेय दिग्दर्शक अ, अंकुशला द्यायला लागेल, कारण आम्हाला कुरळे बंधू करून त्याने आम्हाला एक अ, चांगला चेहरा अ, पहिल्याही भागात दिला आणि दुसऱ्याही भागात दिला. त्यामुळे हे श्रेय त्याचंही चांगलं दिसण्याचं आणि जसंच्या तसं दिसण्याचं. आणि मगाशी अंकुश म्हणाला तसंच आम्हाला हाऊसफुल अ, गर्दीमध्ये हा चित्रपट अ, पाहण्याचा योग यावा आणि असं बसून पाहण्याचा योग यावा अशी जास्त इच्छा आहे, कारण सगळ्या खुर्च्या भरलेल्या असाव्यात आणि पॅसेजमध्ये बसून आपल्याला आपल्या सिनेमाचा आनंद घेता यावा. कारण अ, खूप वर्षापूर्वी दोन हजार आठला मला आठवतंय, आम्ही अ, तेव्हा प्रभात अ, टॉकीज होती पुण्याला आणि अ, आमचा पहिला शो इतका हाऊसफुल होता, तेव्हाचा प्रतिसाद आजही जसाच्या तसा आठवतोय.
क्या बात आहे, क्या बात आहे. पण खरं तर Makarand Anaspure ही व्यक्ती आम्ही कधीच बिना मिशीशिवाय इमॅजिनच केली नव्हती. या सिनेमाने एक वेगळा चेहरा समोर आणला, एक खूप गोड गोंडस मकरंदजी आम्हाला सगळ्यांना मिळाले. मिशी काढतानाची भावना काय होती तेव्हाही आणि आताही?
त्याचं श्रेय भरतजींना जातं. भरतजींनी जवळपास पाऊण तास मला तो ते सगळं समजावत होता, मिशी काढली तरी तू कसा चांगला दिसशील. आणि
पण मी कामाला लावलं होतं त्यांना परत.
आणि बोलता बोलता त्याने मला ते काढायला लावल्या मिशा. आणि त्याचं मग तो गोंडस चेहरा असण्याचं श्रेय भरतला आवर्जून जातं ते, आणि मी ते मान्य केलं. आणि मला असं वाटलं की आपण काही चुकलो नाही सिनेमा बघताना, कारण ते तिघेही भाऊ खूप छान पहिल्या भागात जसे दिसत होते तसेच दुसऱ्याही भागात आहे.